Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
ॲडव्होकेट शकील नाईकवाडे यांच्यावर जीवघेण्या हल्ल्याचा बार असोसिएशनने केला निषेध. सोलापुरातील हैदराबाद रोड येथे चायनीज गाडीवरील झालेला वाद सोडवण्यासाठी गेल्यावर चार जणांनी बेदम मारहाण झाले. त्यामध्ये ॲडव्होकेट शकील नाईकवाडे यांनी जखमी झाले असून त्यांना तात्काळ सिव्हिल येथे उपचारात दाखल करण्यात आला. यावेळी बार असोसिएशनने तात्काळ या घटनेची गंभीर दखल घेतली असून बार असोसिएशनच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट माजी अध्यक्ष गायकवाड, ॲडव्होकेट आळंगे, ॲडव्होकेट शिंदे, सचिव पामोल यासह माजी अध्यक्ष शिवशंकर घोडके यांच्यासह वकील मंडळी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
गंभीर आहे. वकील हा समाजातला अत्यंत प्रतिष्ठित व्यक्ती मानला जातो. आपण त्याला नेहमीच पब्लिक ऑफिसर म्हणून समजतो. त्या वकिलाची नैतिक प्रतिष्ठा समाजानं देखील जपली पाहिजे. प्रत्येक वेळी आपण बघतोय, बऱ्याच घटना घडल्या. नगरची घटना असेल, इतर घटना असेल, त्या दाम्पत्याला मारण्याचा प्रश्न असेल, त्या आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या. प्रत्येक वेळी वकिलावरती होणारे जे अन्याय आहेत, अत्याचार आहेत किंवा वकिलावरती जे होणारे हल्ले आहेत ते चिंताजनक आहेत. समाजात वकील म्हटल्यानंतर त्याच्या शब्दाला, त्याच्या प्रतिष्ठेला, त्याच्या वर्तणुकीला सन्मान काही प्रमाणात मिळाला पाहिजे.